महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीच्या अवमानकारक विधानाबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची माफी मागून राजीनामा द्यावा अशी मागणी बसपाच्या वतीने करण्यात आली आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत निवेदन करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अवमानकारक वक्तव्य केलं याविषयी सर्वत्र पडसाद उमटत आहेत. विविध राजकीय पक्षांच्या सामाजिक संघटना आंदोलन करत आहेत. दरम्यान बहुजन समाज पार्टीच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हा परिषद पूनम गेट इथं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात बसपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
हमारा राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा. माफी मांगो, माफी मांगो, अमित शाह माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो, अमित शाह माफी मांगो. बाबासाहेब आंबेडकरांचा.
दरम्यान माध्यमांशी बोलताना राज्य कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले यांनी प्रशासनास निवेदन देऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची माफी मागून आपल्या पदाचा राजीनामा द्यावा असं यात मागणी केल्याचं सांगितलं.
या अमित शहानं दहा दहा विचार करायला पाहिजे की बाबासाहेब एकट्या दुकट्याचे नाहीत, करोडो देशवासियांचे बाबासाहेब आहेत. भविष्यामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य कोणीही केलं तर त्याला बहुजन समाज पार्टी, बहन कुमारी मायावती आणि बहिणीचा प्रत्येक कार्यकर्ता हा केर केंद्रापासून म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही. आजच्या धरणा प्रदर्शनानिमित्ताने आम्ही या ठिकाणी मागणी करीत आहोत की खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्या भगवानांचा, बाबासाहेबांचा अवमान केलेला आहे. त्यांनी तात्काळ या ठिकाणी खरं तर राजीनामा दिला पाहिजे आणि ते राजीनामा देत नसतील तर त्यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी त्यांना बडतर्फ करावं.
पारशी, बुद्धिस्ट असेल ते बी त्यांच्या इच्छेप्रमाणे या देशात त्यांच्या धार्मिक विधी व त्यांचे सण उत्सव साजरे करू शकतात. ही देण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या संविधानाची आहे. आणि या देशात जन्मलेल्या पूर्ण महिलांचं जे उद्धार झाला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे झाला. या सर्वांना जिवंतपणी स्वर्गा स्वर्गाचा सहवास बाबासाहेबांनी दिला, त्यामुळं या पृथ्वीच्या अंतापर्यंत आंबेडकर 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 होणारच आहे. आर एस एस, भाजप, काँग्रेसला हे जरी पटत नसेल तर तो त्यांचा नाईलाज आहे, एवढंच बोलतो.